कोतरा
द्वारीचा कोतरा,
तुझ्या द्वारीचा कोतरा,
तुझ्या द्वारीचा कोतरा,
नको मोकलू दातारा, नको मोकलू दातारा,
नको मोकलू दातारा, नको मोकलू दातारा.
शरण घेतले द्वारात,
शरण घेतले द्वारात,
शरण घेतले द्वारात,
द्वारात.
नका उठवू धरुनी हात, नका उठवू धरुनी हात,
नका उठवू धरुणे हात, नको उठवू धरुणे हात.
प्रभू झालो दंग,
बहु झालो दंग,
प्रभू झालो दंग,
बहु झालो दंग. पायी घातले मुरकुट, पायी घातले मुरकुट,
मुरकुट पायी घातली मुरकुट, पायी घातली मुरकुट.
आदरण घेतले द्वारात,
शरण घेतले द्वार,
शरण घेतले द्वारात.
शरण घेतले कुडे वेडी वाकुडे उत्तरी,
क्षमा अपराध महाराज तुम्ही,
नाही उच्चारला अधिकार म्या आपला,
क्षमा अपराध महाराज म्हणे ज्ञानेश्वरा रखा पायापैकी.
तुका म्हणे ज्ञान करा क्षमा. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर भगवान, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, नाथ साहेबाचा वासुदेव हरी गुरुदेव दत्त हर हर बजरंग बली की जय. सर्वांना विनंती आहे, आता तुळशीचा विवाह होणार आहे, तरी सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे. अक्षतावाले सर्वांना विनंती आहे, अक्षता सर्वांना मिळतील याची दक्षता घ्या. तुळशीवाले तुळशी ठेवा.
देवाचं लग्न झाल्यानंतर तुळशी विवाह हा संपन्न सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून होतो. इथून पुढे अशी पिढी परंपरा पाठीमागची आहे की आपल्या कुटुंबातील मुला मुलींची लग्नाला इथून पुढे सुरुवात व्हावा म्हणून तुळशी विवाह सर्व गावाचे मिळून करावा ही आज या ठिकाणी संकल्पना आपली परंपरा म्हणून आलेली आहे. म्हणून आज तुळशी विवाह संपन्न होईल, कीर्तनाचा कार्यक्रम होईल. कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी अन्नप्रसाद महाप्रसाद होईल. स्वयंपाक घरी कोणी करू नका, सर्वांनी प्रसाद सेवन करण्यासाठी या, ही सर्वांना विनंती आहे. आणि आता आपण लग्नाला सुरुवात करूया. धन्यवाद.
अक्षर आल्यात का? पोचले का सगळ्याला अक्षर? सुरुवात करायची आहे. शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीजितं बल्लाळं मुरळं विनायकमां चिंतामणि सेवरं लेण्यादे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्राम ग्राम जनसंस्थिते गणपते कोरया सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सरपंच फाट्याकडे कुठे? शुभमंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती.
च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका श्रीप्रावे प्रवती महाशूर नदी
म्हणा. ख्याता
दया गंडकी पूर्णान पूर्णम जलही समुद्र सहिता
सीता
सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान राजा मकर रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणा गुणा नृपवरा कवना सम्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समार पूर्णे रुक्मा पुत्र वडील तयासी पुसने पूजा सदा मंगलम शुभमंगल सावधान.
कुमारा पुरे मंगलम शिव मंगल उदार. आता
कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम नासाग्री नवमौक्तिकम करतले वेणु करे कंकणम सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी शुभमंगल सावधान.
सावध आता सावध सावधान समयो साधा समे
साधा समय
वागवादा करा फलार्थ घटिका संपूर्ण
संपूर्ण
चित्ते स्मरादरे द्वापाक्षे कुलदैवतं वधुवरा कुर्या सदा
तदेव लग्नं सुदिनं तदाय तालावरी गणपती बाप्पा मोरया, भगवान कृष्ण भगवान की जय. मंडळी या ठिकाणी आहे सुजाने जागा आहे. 10 रुपये 50.